तू भारी झाला.
हे बघा इकडं बांधून घेऊ पहिला चिंबोरा. प्रत्येकाची बांधण्याची स्टाईल वेगळी असते ना.
ते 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 ते
साईज बघा कसली भेटली, बिग साईज. तुम्ही बघे
हा बघा किती मोठा आहे. बँजो वाजवायची.
बँजो वाजवायला जायचं आहे, प्रॅक्टिस आहे दोघांची. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि लागोपाठ काल आपण गेलेलो धरणावरती फिशिंगसाठी आणि आज चाललो आपण खेकडे आणि बोईट पकडायला. म्हणजे आपला आपल्या इथून आहे ना मोहनदाच्या घरापासून कमीत कमी तीन ते चार किलोमीटरवरती आपला आपल्याला जायचं आहे आणि खाडीमध्ये आपल्याला बोईट आणि खेकडे पकडायचे आहेत. तर जाऊया, गाडी वगैरे आपण सोबत घेतलेत, सर्व साहित्य सोबत आहे. तर बघूया आपल्याला किती बोईट वगैरे भेटत आहेत. तर चला निघूया पटपट. नाही पोचलोय आपल्या जागी आणि पाठी बघू शकता, पाठी बघू शकता इकडे मस्त समुद्र आहे आणि इकडे खाडी साईड आहे बघा इकडे. तर आपण ह्या साईडला आज पगोले टाकणार आहोत. तिकडे मोहनदा बसलाय तिकडे पीठ घेऊन, कारण भरतीचा टाईम आहे. बोईट नाही लागली ना तरी आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या तरी बस. तर पटापट गाडी बांधून घेऊ आणि टाकायची सुरुवात करूया. चला गाडी इकडे आपले रेडी झालेत, टाकून घेऊ. दोन गाडी आपण इकडे टाकू, भरपूर म्हणजे भरपूर.
तर गाड्या आपण टाकले सहा गाड्या आणि पंधरा मिनिटांनी उचलून. बोईटे तर लागायचा चान्स भरपूर कमी आहे, कारण पाणी आहे ना वाहता भरपूर आहे, त्याच्यामुळे पीठ वगैरे पटकन वाहून जातं. तर आपण गाडी टाकलेत, बघूया पंधरा मिनिटांनी उचलून. आपण आहे ना गाड्यांना आतड्या लावलेत, तर आतड्या लावलेत तर आहे ना आपल्याला पालवणी पटवट करायला लागेल, नाहीतर आतड्या कशा माहिती आहे पटवट खेकडे तोडून घेऊन जाऊ शकतात, तोडून घेऊन जाऊ शकतात. तर आपण पालवणी आहे ना पटवट करू. चला पाच मिनिटं पण नाही झालेत, दोन ते तीन मिनिटं झालेत, पटकन पालवून बघूया आता. आईच्या गावात बिग साईज, बिग साईज. बघा साईज, बघा साईज. हा हो बांध बांध, साईजच भेटली ना, जबरदस्त साईज भेटली.
तू भारी धरला.
हे बघा इकडं बांधून घेऊ पहिला चिंबोरा. प्रत्येकाची बांधण्याची स्टाईल वेगळी असते ना,
हम्म.
मोंदाची वेगळी आहे थोडी. हा आहे रे, बांधताना येते. ओके बांधून झाला मस्त आपला चिंबोरा, जबरदस्त
ते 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 ते
साईज बघा कसली भेटली, भयानक मस्त साईज भेटली ना.
कुर्ली. एक नंबर.
कुर्ली आहे ना? हो कुर्ली आहे.
कुर्ली आहे.
बघा दोन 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 बघा. हा जबरदस्त आहे, ते घेतात ते
हे धरलाय पण हे आहे तो आता.
सोड. कसल्या साईजचे भेटले बघा.
धर.
ते पिशवी आहे ना ना
झाली नाही. ते नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव. धरल ठेव, धरल ठेव, धरल ते कॉपरेट ठेव. बस, राहू दे, राहू दे.
बस राहू दे. हा किती कालोख दिसतंय ना, असं वाटतं आला का काय.
आला हो, हो.
एक डुकी आहे, एक डुकी या बघा.
झाले ना
हा या बघा, म्हणजे चिंबोरे चिंबोरे भेटतात. आता सुरुवातच झाली चांगली. हाय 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 अरे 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 हा बघा कसला आहे बघ.
पहिले डायरेक्ट हात टाका रे पाण्यात.
हो
ते गाड्या गाड्या सरळ करू. हा बस झाला.
तर चला मित्रांनो इथून निघूया. वाजले भरपूर आणि आपल्याला लागोपाठ आहे ना पटापट चिंबोरे भेटले. स्टार्टिंगला लागले नव्हते, नंतर सुरुवात नंतरची सुरुवात झाली ना एकदम चांगली झाली ना म्हणता मजा आली एकदम. तर घरी जाऊन बघूया किती खेकडे भेटलेत. चला बघा इकडे प्रियंका काय करते, इकडे मस्त सगळी तयारी आहे खेकड्यांची वगैरे बनवायची. पूर्वी इकडे काम चालू आहे, इकडे बाथरूमचं एकदम काम ओके झालंय. ए मी तोडून घेऊ. हा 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 बिग साईज सगळी बघ.
हा बघा किती मोठा आहे पप्पा. हा बघा एवढा होता पहिला.
आज आहे ना आपल्याला एवढे खेकडे भेटलेले, गाड्या ना पटापट भेटलेले.
हा बघा.
हो पूर्वी खाशील ना? पूर्वी आवडतात ना तुला? काय हात देतो, कटिंग बोर्ड आहे तो. ओके तर खेकडे मस्त आहे ना, साफ करून घेऊ पटापट, कारण आपल्याला बिग साईजचे खेकडे भेटलेले बघा मस्त आहे. आणि सगळ्या कुर्ल्याच भेटल्यात. तर मस्त इकडं कटिंग करून घेऊ याला. मस्त आहे ना इकडं आपण खेकडे साफ करून घेतलेत. चला बनवायची तयारीला लागूया. हे घे लसूण, हवा बघ कसली सुटले. खिडकी खुलली आहे, काम चालू आहे म्हणून खिडकी बसवायची आहे, त्यामुळे हवा आहे ना एकदम जोरदार येते इकडून. आपण कांदा वाटणामध्ये बनवलेला ना.
हो.
मस्त टोमॅटो टाकला याच्यात. आवाज येतोय तिकडे, फिशिंगचं चालू आहे काम, त्याच्यामुळे आवाज येतोय भरपूर. मस्त आपण हळद, त्याच्यानंतर इकडे आहे घरगुती मसाला.
ओला नारळाचं वाटण आहे तर मी जास्त टाकते.
हम्म. हा काय आहे?
गरम मसाला.
गरम मसाला. मस्त फ्लेवर आला ना मसाल्याचा. ओला खोबरा. घाई आहे जरा,
बँजो वाजवायची.
बँजो वाजवायला जायचं आहे, प्रॅक्टिस आहे पोरांची. ओके, तर इकडे मस्त आपले खेकडे शिजत आहेत. येऊ जाऊन. तर पोरं आहेत ना तिकडं प्रॅक्टिस करतायत बँजोची, तर आपण तिकडे जाऊ. चला, वाजवायची म्हणजे हाऊस म्हणजे भरपूर आवड, त्याच्यामुळे चाललंय बँड वाजवायला. चला चला वाजवायचं की. तर पोचलोय आपण इथं. रोजची प्रॅक्टिस होती पोरांची, तिथं आपण वाजवायला आलोय. म्हणजे कमीत कमी महिन्याने, महिना जास्त आला असेल ना, महिना जास्त झाला प्रॅक्टिस वगैरे केली नव्हती, तर आज मस्तपैकी प्रॅक्टिस करूया. हा बघा आपला सुजल, अं, काय वाजवतोय? ए ताशा वाजवतात ना, ताशा, बेस बेस वर तो आहे अं, रोटोवाला समोर. अजून एक रोटोवाला बघा इकडे बाजूला. थाप, थापवरती चांगला आहे. अजून आवडी आता थापवर आवडी.
चला मस्त आहे ना, एक दीड तास वाजवला आणि आता चालले गुंडला गुंडल, कारण वाजले भरपूर, साडेनऊ वाजले. चला बाय बाय. आवडी चल, आवडी आवडी तिकडे गप्पच बसलाय तो बघा तिकडे कोपऱ्यात. आवडी ऐकर ऐकर आहेस ना, वाजवायला पण ना आला. चला जाऊया, भरपूर भूक लागली आणि चिंबोऱ्यांचा कालवण तसंच सोडून आलोय, भरपूर भूक लागली, जाऊया पटापट. चला काय तू काय वाजवलास सांग?
वाजवला असा बेस.
बेस वाजवलास ना?
हा हा
बेस वाजवलास ना तू?
हा सिनियर.
हा सिनियर. चल आवडी, आवडीने आज वाजवला नाही कायच. चला सायकलवर आलेलो, जाता येईल कालो काय भरपूर गल्लीला. तर या मित्रांनो जेवायला मस्त आपल्या इकडे खेकडे तयार आहे, जेवून घेऊ मस्त. लॉलीपॉप बघा कसला कसली भरलेली आहे खेकडे त्या खायला, चांगली चांगली भरलेली आहे त्या खायला.
चला मित्रांनो, रात्री जे आपण खेक काल जे आपण खेकडे आणले ते एकदम भन्नाट झालेले, मस्त एकदम रेसिपी झाली त्यांची. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.